नमस्कार. दिवाळी आता संपत आली आहे, पण आज आमच्या लॉस एंजलसमधल्या पूर्ण महाराष्ट्र मंडळाची जवळजवळ आठशे लोकांची आज दिवाळी आहे इथे एकत्र. आता रथयात्रा सुरू होते, साडेदहा वाजलेत आणि आम्ही आता आलो आहे आणि आज खूप सारे प्रोग्राम आहे दिवसभर, मी सगळं तुम्हाला दाखवेन. आणि माझा एक मोठा प्रोग्राम आहे तो म्हणजे Fashion show. तर चला आता आपण बघूया. हे बघा, आवाजही येतोय पाठीमागे रथ.
पाठीमागे शोभायात्रा चालू झालेली आहे, पण एम एम एल एचे आम्ही सदस्य आहे असं मी कायम म्हणत असते. तर एम एम एल ए म्हणजे काय आहे, तर महाराष्ट्र मंडळ लॉस एंजलस असा त्याचा फुल फॉर्म आहे आणि ह्या मंडळाचे आम्ही सदस्य आहोत. ह्याच वर्षी आम्ही त्याची मेंबरशिप घेतली, दोन तीन वर्ष राहून गेलेली. तुम्ही गणपतीचाही व्हिडिओ बघितला असेल की इथे कसा सेलिब्रेट झाला तो. आणि त्याच्यामध्ये ह्या मंडळाला ह्या वर्षी पन्नास वर्षे पूर्ण झालेली आहेत. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये हे मंडळ स्थापन झालेलं आहे आणि आतापर्यंत पन्नास वर्ष पूर्ण झाली आणि ह्या पन्नास वर्ष पूर्ण झालेल्याचं मोठं सेलिब्रेशन आज आहे आणि त्याच्या आणि दिवाळी असं दोन्ही मिळून इथे खूप मोठं फंक्शन होणार आहे आज पूर्ण दिवसभर. ह्या मंडळामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आपले वर्षभरात होणारे सगळे मराठी सण, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे नाट्यप्रयोग हे सगळं इथे सेलिब्रेट होत असतं. त्यांचा मुख्य उद्देश हेच असतो की परदेशात राहूनही परदेशी मराठी बांधवांना आपली जी संस्कृती आहे ही जतन करता यावी. त्याचप्रमाणे इथे मराठी शाळाही आहेत. इथल्या पिढीला मराठी लिहिता यावं, मराठी बोलता यावं ह्याच्यासाठी इथे मराठी शाळा आहेत, जे विकेंडला जी आपली मुलं असतात ती तिथे जातात आणि मराठी लिह लिहिण्यासाठी वाचण्यासाठी तिथे त्यांना मोफत शिकवलं जातं. तर खूप सारे असे उपक्रम हे मंडळ करत असतं आणि ह्या मंडळाचे आम्ही सदस्य झालो. ह्या वर्षीच आम्ही याची मेंबरशिप घेतली. सो आजचा दिवसभराचा जो प्रोग्राम आहे त्याचा व्हिडिओ तुम्ही हा पूर्णपणे नक्की बघा. व्हिडिओ अजिबात मिस करू नका, व्हिडिओ खूप छान आहे. तर कार्यक्रम सकाळी नऊ वाजता चालू झालेला, नऊ वाजता फराळ वाटप होतं, पण त्याच्यानंतर मेन शोभायात्रा सुरू झाली साडेदहा वाजता. तर इथे बघू शकता हे जे सगळे प्रेसिडेंट जे आहेत त्यांचा सत्कार होणार आहे. शोभायात्रा काढत काढत त्यांचा सत्कार करायला त्यांना घेऊन चालले आहेत. जे ह्यांचे कमिटीचे जे सगळे मेंबर आहेत ते आहेत हे सगळे. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता हे सत्काराला त्यांना घेऊन चालले आहेत ढोल ताशांच्या गजरात लेझिम खेळत खेळत. आणि इथे पाठीमागे सगळ्या लेडीज ज्या आहेत लेझिम खेळतायत आणि छान त्याच्या पाठीमागे ह्यांचं ढोल पथक आहे. तर इथे एंट्रन्सला त्यांनी छान असं डेकोरेशन केलेलं आणि आमचं रजिस्ट्रेशन जे केलेलं होतं तिथे आम्हाला साईन करायची होती आणि तिथे फराळी वाटप करत होते. पाठीमागे तिथे शोभायात्रा चालू आहे. ऊन खूप लागत होतं अनिकेला, म्हणून मी जरा पाठीमागे आली इथे. आणि इथे बघू शकताय पूर्ण त्यांनी असं छान डेकोरेशन केलेलं आहे, कंदील लावलेले आहेत, <coughs> फुलांच्या माळा लावलेल्या आहेत आणि इथे जेवणाची तयारी होते.
अनिकेत जो फराळ वाटप केलाय तो खाताय. कशी आहे चकली अनिकेत?
एकदम मस्त खुसखुशीत.
तिकडे चालू आहे. आता हे बघा, इथे जेवण लागतंय, सगळ्या प्रकारचं जेवण आहे. बाबू कशी आहे चकली? छान आहे.
तर आता प्रोग्रामला सुरुवात होते. हे ऑडिटोरियम आहे, एका हायस्कूलमध्ये त्यांनी बुक केलेलं होतं आणि हा पूर्ण स्टेज आहे जिथे आजच्या दिवसभराचे परफॉर्म होणार आहे. तर चला आता बघूया.
तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. Thank you. माझ्याकडे एक आयडिया आहे.
काय आयडिया?
आता ती सुरुवात तर खूप दणक्यात झाली आहे, म्हणजे शोभायात्रा मस्त झाली, झाली की नाही? सगळ्यांनी पोट भरून. कृपया कोणीही उत्तरं फोडू नये आणि प्रॉम्प्टिंग करू नये. आणि त्यानंतर उत्तर आपल्या समोर येणारच आहे. सो काय मंडळी, तयार आहात ना? आवाज नाही आला मला. उठा उठा. गुड. चला स्वप्नील, मुग्धा, रेडी? रेडी. चला तर मग सुरू करूया.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती
मोरया.
आता या इथे स्क्रीनवर तुम्हाला एक गाणं दाखवलं जाईल ज्याचा ऑडिओ बंद असेल, फक्त व्हिडिओ असेल आणि हे गाणं तुम्हाला ओळखायचं आहे.
आणि ज्याला येतंय त्यांनी हात वर करा, आम्ही मायक्रोफोन तुमच्याकडे आणू.
प्रॉम्प्टिंग करू नका. आपल्याला.
मला एक.
तर इथे सह्याद्रीच्या पाऊल खुणा प्रश्नमंजुषा असा ह्यांचा एक क्विज ठेवलेला होता. तो प्रोग्राम इथे चालू आहे. ऑडियन्ससाठी होता हा प्रोग्राम. ते प्रश्न विचारतायत तिथे स्क्रीनवर तिथे दाखवतायत आणि त्याच्यानंतर ऑडियन्सला ते लोक आन्सर विचारायला येतात ज्यांना येत असेल त्यांच्यासाठी. आणि त्याच्यानंतर आमचा Fashion show सुरू होणार होता. तर फॅशन शोचा जो व्हिडिओ आहे तो मी ह्या व्हिडिओमध्ये नाही टाकला, त्याचा वेगळा एक व्हिडिओ करेन आणि Fashion show खूप छान होता, तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याची लिंक मी ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. छान झालेला आहे Fashion show पूर्ण.
त्यांचा सोहळा आपण आता साजरा करूया आणि सुरुवात करूया पुढच्या फॅशन शोला. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे त्यांच्यासाठी.
आगतम स्वागतम सुस्वागतम. यंदाचा हा सोहळा.
मी छोटीशी क्लिप इथे टाकलेली आहे आणि ह्याचं पूर्ण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. इथे पुढचा कार्यक्रम चालू झाला. इथे एक नाटक सादर करतायत, नाट्यप्रयोग चालू आहे. ते खूप छान करत होते, पूर्ण नाट्य इथे चालू आहे ते.
हा, आता प्रोग्राम हा झालाय आणि आता आम्ही चाललोय. चहा ब्रेक झालाय, सो त्याच्यासाठी आम्ही आता चाललोय. तर आता बघू. आणि प्रो आमचा Fashion show कसा झाला?
मस्त झाला व्हिडिओ, बघू कसा आलाय.
हा, अनिका थोडी रडत होती, त्याच्यामुळे व्हिडिओ बघू कसा आलाय तो, पण तरी पण बघू. चला, ते आता जादूचे प्रयोग चालू झालेले आहेत, तर बघू.
And follow nice. Now I'll show you the trick I learned when I was your age. First trick I ever learned. How to tie up my fingers. I'll teach this to you.
आम्ही आता इथे चहा प्यायला बसलोय. चहा आणि बिस्किटाची पण सोय केली आहे. तर पंचेचाळीस मिनिटं त्यांनी मध्ये ब्रेक दिलाय, त्याच्यानंतर पुन्हा प्रोग्राम चालू होतील. तर आता आम्ही चहा एन्जॉय करतो आणि आज थोडा पाऊस पण लागला इकडे.
आणि इथे बघू शकता खूप खूप इथे महाराष्ट्रीयन महाराष्ट्रीयन लोक इथे आहेत.
आठशे लोक आहेत टोटल.
बऱ्याच जणांचे कसे इथे खूप आधीच्या ओळखी आहेत, कारण खूप वर्षापासून हे लोक मेंबर्स आहेत. आम्ही यावर्षीच मेंबरशिप घेतली आहे. थोडाफार आम आमचे पण ओळखीचे झाले आहेत, पण इथे तुम्ही बघू शकता की काही काही जण तर खूप खूप जुने.
सो आता इथे प्रोग्राम चालू झालाय असं गायनाचा.
गायनाचा प्रोग्राम चालू असतानाच मध्ये मध्ये अ, अ- अजूनही प्रो छोटे छोटे कार्यक्रम इथे सादर करत होते. ते सगळे आमची जी महाराष्ट्र मंडळाची जेवढी मुलं आहेत त्यांनी थोड्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ते छान छान वेगवेगळ्या प्रकारचे श्लोक म्हणतात. त्यानंतर इथे सादर होते मंगळागौर आणि सध्याचं गाजलेलं गाणं.
त्यानंतर इथे पुन्हा ज्या कॉलेजच्या मुली होत्या ह्यांचे सगळ्यांचे डान्स चालू झालेत आणि अप्रतिम सगळ्यांनी डान्स केले. मी छोटे छोटे क्लिप एक भारूड सादर केलं, अतिशय सुंदर भारूड होतं, हे नक्की ऐका.
काय मी करू आता, कुठं मी जाऊ आता, कुणीतरी सांगा. अगं, I, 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 अरे विंचू चावला, रे विंचू चावला, विंचू चावला हो. तर मनुष्य इंगळी अति दारुण.
हा म्हणजे दारुण.
ए बाबा ए, ए, दारूचा इकडे काय संबंध रे? दारुण म्हणजे भयंकर,
हा म्हणजे का आपला
खूप भयंकर.
अरे महाराज, खूप भयंकर म्हणजे
हम्म, अति भयंकर.
महाराज, अति भयंकर म्हणजे.
मायंदाळ भयंकर. पण बोला आता जोरात बोला. अगं, I, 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 अगं, I, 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 अरे दादा रे दादा, अरे विंचू चावला रे विंचू चावला, विंचू चावला हो.
काय काय?
नजरेची ही जादू तुझ्या झालं.
हां, आता सुरू झालं.
आम्ही आता इथे जेवणाच्या लाईनमध्ये उभी आहोत. बघूया आता किती वेळाने जेवण येते. आता हे गाजरचा हलवा आहे, डाळ आहे, सांबार आहे, सगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत. नावं पण एवढे मला माहिती नाही आहेत आणि भूक खूप लागली आहे, त्यामुळे आता आम्ही जेवतो.
आणि प्रोग्राम म्हटल्यानंतर फोटो तर काढणारच, तर आता मी हे सगळे फोटो इथे टाकते आणि आमचा पूर्ण Fashion show चा जो व्हिडिओ आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते लिंक त्याची, नक्की बघा, व्हिडिओ खूप छान आहे तोही. आणि हा व्हिडिओमध्ये ज्या मुलांनी डान्स केला, कॉलेजच्या मुलींनी, तो तर अप्रतिम होता. सगळा पूर्ण फंक्शनच छान झाला. पण इथे राहणारे, इथे वाढणारी पिढीही एवढं छान असे मराठी डान्स करते, म्हणजे आपली मराठी जोपासते आणि मराठीमध्ये एवढं त्यांचं लिपसिंग करून ती मुले डान्स करतायत, म्हणजे अप्रतिमच होतं. सो असा होता आजचा हा अमेरिकेतील सहाशे लोकांचा एकत्र साजरी केलेला दिवाळी सण प्लस पन्नास वर्ष पूर्ण झालेले महाराष्ट्र मंडळाला हे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.